करू द्या, त्याच्यानंतर पत्रकार परिषद होईल. आमची आगामी काळातली जी काही रणनीती असेल पक्षाच्या कामकाजाची ती जाहीर केली जाईल. त्या ठिकाणी आमचे काही पदाधिकारी समवेत गेलेले आहेत, नवीन नियुक्त्या जाहीर होतील, जबाबदाऱ्या जाहीर होतील आणि त्या पद्धतीनं शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता काम करेल. शेका पक्षाला हे नवीन नाही.
सर, जय म्हात्रे
शेका पक्ष सोडून गेले होते त्यावेळेस शेतकरी कामगार पक्ष त्या सगळ्यात मोठ्या धक्क्यातून बाहेर निघाला. त्याच्यानंतर 2004 साली रामशेठ ठाकूर गेले. आज 2025 झाले तरी शेतकरी कामगार पक्ष सायजेबल आहे, ठीक आहे. आम्ही विधानसभेची निवडणूक 2009 नंतर जिंकू शकलो नाही, माझ्या मनामध्ये ते शल्य कायम आहे. पण इतर ठिकाणी आमचं अस्तित्व ठळक आहे. जनतेला ज्या ठिकाणी गरज पडते त्यावेळेस आजही जनता शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यालयात येते, भले उमेदवाराला मत दिलेलं असो की नसो, आम्ही जिंकलो असो की पराभूत झालेलो असो. आता या तिसऱ्या प्रकरणानंतरही आम्ही ठामपणानं काम करू. शेवटी आम्ही प्रशिक्षण वर्गातून एका विचारानं तयार झालेले कार्यकर्ते, आम्ही काही संधी साधू किंवा स्वार्थीपणा करत राजकारण आजपर्यंत केलेलं नाही आहे. त्याच्यामुळं विचारांची पक्की बैठक पक्की असणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आमचे सहकारी जीवाला जीव देणारे आहेत. जीवाचं नाव शिवा ठेवून निवडणुका असतील, मोर्चे असतील, आंदोलनं करणारे कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळं आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या स्टाईलमध्ये काम करू. लवकरच आमचे नेते विवेकानंद पाटील साहेब पुन्हा आमच्यामध्ये सामील होतील असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आहे. न्यायालयाची उन्हाळी सुट्टी संपल्यानंतर आम्ही पुन्हा हायकोर्टासमोर जातोय आणि मला विश्वास आहे की हायकोर्ट आता आमची प्लीड मान्य करून त्यांना जामिनावर सोडेल. त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या विचाराला ठाम राहत, जनतेच्या कौलाला बांधील राहत पनवेलमध्ये 1,32,000 प्लस आणि उरणमध्ये 89,000 प्लस बांधील राहत, कार्यकर्त्यांना बांधील राहत शेतकरी कामगार पक्ष वाटचाल करत राहील. निश्चितपणानं एवढे आरोप होत आहेत आणि पहाडा एवढी मंडळी आरोप करतोय बोलल्यानंतर मी काहीतरी चुकत असेल, मी अंतर्मनात झाकून चुका शोधेन. चुका झाल्या असल्या तर अगदी 29 तारखेच्या बैठकीत पण मी बोललो की बाबा भाऊ आमचं काही चुकलं असेल तर हात जोडून माफी मागतो.
कारण ते वरिष्ठ आहेत वयानं, एकंदर स्थानानं, त्याच्यामुळं त्यांची माफी मागायला मला काही कमीपणा वाटत नव्हतं. सगळ्या कार्यकर्त्यांदेखत मी ती तयारी दाखवली. आज जी जर काही चुकत असेल तर कामाची पद्धत सुधारू. या ठिकाणी तरुणांना, महिलांना मोठ्या प्रमाणात आमच्या पक्षाच्या आणि इतर कामकाजामध्ये सहभागी करून शेतकरी कामगार पक्षाचा लालबावटा डौलानं फडकत राहील या दिशेनं आम्ही काम करू.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.